सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला भोगी आलेली आहे म्हणजे संक्रांतीचा पहिला दिवस भोगीचा दिवस आलेला आहे बघा याच दिवशी सोमवार आलेला आहे त्याचबरोबर पौष पौर्णिमा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे आपल्या आयुष्यातून जे काही भोग असतील दुःख असेल दारिद्र्य असेल चिंता असेल अडचणी असतील संपूर्ण भोग नष्ट करण्याचाच हा दिवस असतो असं म्हटलं तरी काही वावगं नाही आपल्या आयुष्यातून अगदी लहान व्यक्ती असो किंवा मोठा व्यक्ती सगळ्यांच्या आयुष्यातील सर्व भोग नष्ट करण्याचाच हा दिवस आहे तर भोगीच्या दिवशी काही खास उपाय करायचे आहे आणि खास उपाय म्हणजे काळ्या तिळीचे उपाय आणि त्याचबरोबर सोमवार आहे महादेवांची काही सेवा सुद्धा आपल्याला प्रत्येकाला करायची आहे जीवनातून संपूर्ण भोग असतील ते नष्ट होतील आणि आपल्याला सुख शांती समृद्धी आनंद आरोग्य ऐश्वर्याची प्राप्ती होणारा हा दिवस असतो वर्षभर आपल्याला सोन सुख नक्कीच प्राप्त होत असतं तर भोगी म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो काय करावं काय नाही आपल्या हातून काही चुका तर होणार नाही तर भोगीचा दिवस खूप खास आहे आणि यावर्षी तेरा जानेवारीला सोमवार रोजी भोगी आलेली आहे तर भोगीच्या दिवशी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे काळी तीळ चमचा भरका होईना काळी तीळ टाका महिला असो पुरुष असो अगदी लहान मुलं अभ्यंग स्नान याच दिवशी भोगीच्या दिवशी करायचं आहे आपल्याला अभ्यंग स्नान करून आपल्या आयुष्यात जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील भोग असतील ते संपूर्ण नष्ट करायचे आहे म्हणून काळी तीळ टाकायची आहे आणि काळी तीळ टाकताना तुम्हाला ओम नम शिवाय ओम नम शिवाय अगदी तुम्हाला जेवढा वेळा मंत्र जपता येईल ना ओम नम शिवाय नक्की जपा सोमवार आलेला आहे महादेव आहे भरभरून तुमची अगदी भोले भंडारी आहे तुम्ही नुसता मंत्र जपला ना तरी पण चारी हातांनी तुम्हाला भरभरून देणार आहे म्हणून या दिवशी जेवढा महादेवांचा मंत्र जपता येईल आणि काळ्या तिळीचे उपाय करता येईल ना तेवढे नक्की करा आंघोळीचा पाण्याचा हा उपाय सर्वांनी करा अगदी लहान लेकरं असतील तुम्हाला वाटत असेल काळी तिळ पाण्यात टाकू का नको तर टाका एकमेव हाच दिवस असतो ज्या दिवशी आपण काळी तीळ पाण्यात टाकून आंघोळ करण्याचाच हा दिवस असतो अभ्यंग स्नान करा प्रत्येक महिलेने पुरु पुरुष मंडळी असतील दादांनी सर्वांनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे केस धुवायचे आहे तुमच्याकडं काही उठणं असेल किंवा तीळ बारीक करून घेतली आणि ते अंगाला उठणं स्वरूप लावलं तुम्ही तरीही चालेल लहान लेकरं असतील तुम्ही बेसनपीठ लावत असाल मुलांना त्यात थोडंसं जर तुम्ही तिळीचं उठणं टाकून दिलं तरीही चालेल तुम्हाला नसल टाकायचं तुम्ही चिमुटभर काळी तिळ लेकरांच्या पाण्या आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका जे काही असेल भोग तर नष्ट होऊन जातील जे काही ग्रहदोष असतील ते सुद्धा संपून जातील म्हणून काळ्या तिळीचा हा उपाय प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात नक्की करायचा आहे भोगीच्या दिवशी प्रत्येकाने डोक्यावरूनच आंघोळ करायची आहे अगदी लहान लेकरू राहिलं ना थोडंसं का होईना डोक्यावरनं पाणी टाकून द्या हा भोगीचा दिवसच असा असतो असतो की अभ्यंग स्नानाचाच हा दिवस सूर्यनारायणाचं दर्शन या दिवशी प्रत्येकाने घ्यायचं आहे वर्षभर घ्या अगदी सोन्यासारखं भाग्य तेजस्वी नक्कीच होईल तर भोगीचा दिवस आहे संक्रांत म्हणजे सूर्यनारायणाची सेवा आपण जर केली तर आपलं भाग्य सुद्धा तेजस्वी नक्कीच होतं जीवनातून सर्व अंधार नष्ट होतो आणि आपल्या आयुष्यात सोन्यासारखं सुख शांती नक्कीच येते म्हणून प्रत्येकाने चिमुडभर काळी तीळ पाण्यात टाकून सूर्यनारायणाला अर्घ्य जरूर द्यायचं आहे कुटुंबातील एका व्यक्तीने तरी सूर्यनारायणाची पूजा नक्की करा सूर्यनारायणासमोर एखादा दिवा लावता आलं ला तर त्या दिव्यातसुद्धा तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे जेवढ्या काळे तिळीचे उपाय करू ना तेवढे आपले भोग दारिद्र्य दुःख नष्ट नक्की होईल म्हणून सो आहे काळ्या तिळीचे उपाय चमत्कारिक उपाय आहे महा उपाय आहे हे भोगीच्या दिवशी प्रत्येकाने करा महिलांनो नसेल काळी तीळ हा व्हिडिओ बघता बरोबर थोडीशी बाजारातून तीळ नक्की घेऊन या आणि उपाय जरूर करा नक्की शंभर नाही हजार टक्के तुमच्या जीवनातून दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल प्रत्येकाला काही ना काही भोग असतातच असा कुठलाच मनुष्य नाही की ज्याला भोग नाही नाही म्हणजे कर्माचं फळ वाईट किंवा चांगलं आपल्याला देव देतच असतात मग भोगीचा दिवस असा असतो की आपल्या आयुष्यातून सर्व भोग नष्ट करण्याचा आणि जेवढे चांगले कर्म करता येईल ते करण्याचाच हे दिवस असतात म्हणजे स भोगी संक्रांत आणि कर हे तिन्ही दिवस भोगी आणि संक्रांत तर पुण्य कर्म करण्याचेच हे दोन दिवस असतात आणि बघा सोमवार आलेला आहे भोगीच्या दिवशी तर सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्या पाणी जरूर अर्पण करा तांब्याभर पाणी घ्या त्यात थोडीशी चिमुडभर काळी तीळ टाकली आणि फक्त त्या पाण्याने जरी अर्घ दिलं ना तरी खूप होईल बघा ओम सूर्याय नमहा ओम सूर्याय नमहा असा मंत्र जपू ज नक्की जपा आणि पाण्या पाणी सूर्याला अर्घ जरूर द्यायचं आहे मुलांची नक्कीच प्रगती होणार आहे मुलांनी दिलं विद्यार्थ्यांनी आईने दिलं वडिलांनी दिलं तरीही चालेल घरातल्या एका व्यक्तीने सर्वांना द्यायचं सूर्यनारायणाला अर्घ तर अतिशय उत्तम पण कुटुंबातील एका तरी व्यक्तीने अर्घ जरूर द्या सूर्याला पाणी अर्पण करा नमस्कार करा तुमच्या मनात जी अडचण असेल जी प्रार्थना असेल सूर्यनारायणासमोर बोलायची आहे आंघोळ या दिवशी सूर्य उदय सूर्य उजडण्याच्या आधीच आपली आंघोळ झाली पाहिजे म्हणून सूर्योदया पूर्वीच उठायचा आहे अभ्यंग स्नान करायचं आहे आणि सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे नंतर आपल्या देवघरातील देवांनासुद्धा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे पंचामृत असेल किंवा गाईचं दूध असेल त्याने अभिषेक घालायचा आहे नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे आता प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी ही असतेच तर काय करायचं दूध किंवा पाणी घ्यायचं त्यात चिमुडभर काळी तीळ घालायची आहे आणि त्या तिळीच्या दुधाने किंवा पाण्याने आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत बोलत बोलत मंत्र जपत आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे नंतर स्वच्छ पाण्याने करायचा नंतर ती शिवपिंडी स्वच्छ पुसून आपली देवघरात जिथं जागच्या जागी स्थापन करायची आहे तुम्ही जर मूडभर तुम्हाला काळी तीळ अर्पण करायची असेल तर तुम्ही तस सुद्धा करू शकता नाहीतर मी पुढं आता मंदिरात जाऊन काय सेवा करायची ते मी सांगणारच आहे नंतर बेल व्हा फूल व्हा धूप दीप अगरबत्ती आपल्या देवघरात छान पूजा करायची आहे एक अखंड दिवा लावून ठेवा आता दिव्यात सुद्धा तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे काळ्या तिळीचे हे उपाय जरूर करा म्हणून सांगते की काळी तीळ नक्की घेऊन या मग काळ्या तिळीचा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सर्वांना आपल्याला तुम्हालाच नाही मला सुद्धा महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाताना पाण्यात थोडीशी चिमुडभर काळी ती टाकून ते जल शिव शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे ओम नम शिवाय मंत्र जपत राहा या दिवशी जेवढा मंत्रोच्चार होईल ना तेवढे तेवढे आपल्या आयुष्यातून भोग नष्ट होणार आहे म्हणून मंत्र जपत राहा अगदी काही नाही जमलं ओम नम शिवाय मंत्र जपत राहायचा आहे आपण महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला ते काळ्या तिळीचं जल अर्पण करायचं आहे तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे बेल फूल नक्की घेऊन जा महादेवांच्या मंदिरात जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायचं आहे बरोबर जाताना एक दिवासुद्धा आईने न्या किंवा वडिलांनी न्या आपल्या लेकरांच्या सुख शांतीसाठी मुलांना भरभरून प्रगती मिळावी यश मिळावं अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी मुलं नोकरी करत असतील परगावी असतील मुलांची चिंता असते आई वडिलांना तर अशा पद्धतीने जर आपण भोगीच्या दिवशी महादेवांची सेवा केली काळ्या तिळीचं पाणी अर्पण केलं जल अर्पण केलं अभिषेक केला एक दिवा लावून दिला महादेवांजवळ तर कायम आपल्या लेकराबाळांचं नक्कीच सांगते मुलाबाळांचं नक्की रक्षण होईल कधीच कुठले म्हणजे संकट मुलांवर येणार नाही वरच्यावर टळून वर जातील कुठले भोग लेकरांपर्यंत पोहोचणार नाही म्हणून एक दिवा आईने किंवा वडिलांनी नक्की महादेवांच्या मंदिरात लावायचं आहे तुम्ही तिळीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल तिळाचं तेल नसेल इतर दिवा तेला तेलाचा लावला तरीही चालेल पण त्या दिव्यात आपल्याला चिमुटभर काळी तीळ टाकायची आहे मग थोडीशी काळी तीळ टाका दिव दिवा लावताना तुमच्या जी मनात इच्छा असेल मग पत्नीबद्दल असू द्या पतीबद्दल कुटुंबाबद्दल मुलांबद्दल घरदार तुम्हाला जी चिंता असेल तुमच्या पाठीमागे जे भोग असतील दुःख असेल दारिद्र्य असेल तुमच्या घरात पैसा टिकत नसेल लक्ष्मी टिकत नसेल घरात पैसा राहत नसेल विनाकारण आजारपणात पैसा खर्च होत असेल मुलं बाळ लीट लक्ष देत नसेल विनाकारण काही ना काही कारणकडून म्हणजे घरात कटकट होत असेल तुमच्या लेकरा बाळांविषयी किंवा घराविषयी कुटुंबाविषयी आर्थिक टंचाईबद्दल कुठलीही जगातली तुम्हाला चिंता असू द्या भोग असू द्या तुम्ही महादेवांसमोर असा एक दिवा लावून तर बघा नाही चोवीस तासाच्या आत तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छासुद्धा नक्की महादेव पूर्ण करणार आहे म्हणून असा एक दिवा प्रत्येकाने जरूर लावायचा आहे तिथं जरावेळ शांत बसा आता तुम्ही खूप न खूपच त्रासात आहात तुम्हाला कुठंच मार्ग मिळत नाही मग अशावेळी काय करायचं आहे तुम्हाला पाण्यात तर चिमूटभर काळी तीळ टाकून आपल्याला अभिषेक घालायचाच आहे महादेवांना पण काय करायचं घरातून बरोबर जाताना तुम्हाला सात मुठी काळी तीळ बरोबर घेऊन जायचे आहे कितीही त्रासात असाल तुम्ही कितीही भोग भोगत असाल तुम्हाला सात मुठी काळी तीळ महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय जशी आपण श्रावण महिन्यात दर सोमवारी आपण शिवा मूठ अर्पण करतो हुबी शिवा मूट अर्पण करतो जवस असू द्या तांदूळ असू द्या मूग असू द्या तीळ असू द्या जशी आपण मूठ अर्पण करत असतो तशी तुम्हाला भोगीच्या दिवशी सात मुठी काळी तीळ भ भगवान भोलेनाथ म्हणजे शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायची आहे जी मनात इच्छा असेल जे दुःख दारिद्र्य असेल चिंता असेल तुम्हाला ते बोलून घ्यायचं आहे महादेवांना की माझी ही ही इच्छा पूर्ण करा आणि असं बोलून तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवर सात वेळा काळी तीळ अर्पण करायची आहे नंतर जी काळी तीळ आपण पाण्यात टाकलेली आहे तांब्याभर लोट्यामध्ये ते या पाण्याने महादेवांना अभिषेक घालायचा आहे नंतर चंदन किंवा भस्म महादेवांच्या शिवपिंडीला लावायचं आहे आणि बेल फूल छान असं अर्पण करायचं आहे आणि घरी येताना का होईना बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ आपण जलाधारीच्या इथून थोडंसं घरी घेऊन यायचं आहे ते थोडंसं तीर्थ आपल्या घरात संपूर्ण म्हणजे घरात थोडं थोडं ते तीर्थ शिंपडून द्यायचं आहे जे बेलपान आणलेलं आहे ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीला ते बेलपान चावून चावून खायला सांगायचं आहे तुम्ही स्वतः जरी महादेवांसमोर एक बेलपत्र खाऊन घेतलं ना आयुष्यातील मी म्हणते सगळे भोग तिथंच संपून जातील महादेवांच्या मंदिरातच तुमच्या आयुष्यातील सगळे भोग संपून जातील आणि तुम्ही अगदी आनंदाने घरी याल म्हणून प्रत्येकाने महादेवांच्या शिवपिंडीवर तिळाचं जल अर्पण करायचं आहे खूप त्रासात असाल तर सात मुठी तीळ अर्पण करा बेल फूल अर्पण करून छान असा अभिषेक भस्म चंदन अर्पण करून छान शांतपणे बसा तिथं एक दिवा लावा तिळाच्या तेलाचा दिवा लावा चिमुडवर काळी तीळ टाकात्यात आणि घरी येताना एक बेलपत्र तिथलं उचलून महादेवांना अर्पण केलेलं बेलपत्र उचलून स्वतः प्रसाद स्वरूप खायचं आहे आणि मग घरी या तुमचे सगळे भोग तिथंच संपले समजा तुम्ही का एकदा उंबरठ्या बाहेर आला मंदिराच्या की तुम्ही अगदी मी सांगते शंभर टक्के तुम्हाला सुख शांती महादेव नक्कीच प्रदान करतील आयुष्यातले सगळे भोग तिथंच संपले महादेवांनी सगळे नष्ट केले असं समजून आनंदाने घरी या बघा बरोबर मार्ग नक्कीच काढतील अगदी आनंदाच्या बातम्या नक्कीच तुम्हाला लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला आनंदाच्या बातम्या नक्कीच यायला लागतील काही ना काही क करून तुमच्या कठीण इच्छा सुद्धा पूर्ण व्हायला लागतील मग कितीही कठीण इच्छा असू दे त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्या बाहेरसुद्धा या दिवशी एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे तर कसा लावायचा महिलांनो तुम्ही मातीची पंती घेतली ना तरीही चालेल त्यात दुहेरी वाट टाकायची आहे तिळाचं तेल टाकायचं आहे तुम्हाला तिळाचं तेल नसेल तुमच्याकडं मोहरीचं असेल सनफ्लावर असेल तुम्ही जे तेल देवांसाठी वापरता ते टाका आणि त्या दिव्यात तुम्हाला काळी तीळ चिमुळभर टाकायची आहे आणि त्या दिव्याखाली एखादा कागद ठेवून घ्या त्या कागदावर थोडीशी चिमुटभर काळी तीळ ठेवा आणि त्या दिव्याला त्या तिळीवर ठेवायचं आहे म्हणजे तिळीचं आसन आपल्याला त्या दिव्याला द्यायचं आहे आणि तो दिवा थोड्या वेळ चालू राहील एवढं तरी तेल टाकून ठेवायचं आहे माता लक्ष्मीला उंबरठ्याला दोन्ही हात लावायचे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे हे माता लक्ष्मी आज भोगीचा दिवस आहे मी तुझ्या स्वागतासाठी असा काळे तीळ टाकून एक दिवा लावत आहे माझ्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य अलक्ष्मी असेल न निवारण कर दूर कर आणि माझ्या घरात अखंड तू लक्ष्मी अष्टरूपी महालक्ष्मी तू वास कर माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको माझ्या लेकराबाळांची माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे माझ्या घरात अन्नधान्याला भरभराट होऊ दे सर्व भोग आज दूर कर असं बोलून तुम्हाला घरात यायचं आहे आणि थोड्या वेळ तो दिवा तसाच राहू द्या हात लावू नका दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तो दिवा उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही निर्माल्यात टाका किंवा तुम्ही तो वापरला तरीही चालेल आणि दिव्याखालील तीळ आहे तुम्ही एखाद्या पक्ष्यांना घालून दिली किंवा तुम्ही लाडू वगैरे बनवत असाल त्यात प्रसाद स्वरूप तुम्ही घरातल्या कुटुंबियांनी खाल्ली तरीही चालेल तुम्हाला पटत नसेल खायची तुम्ही पक्ष्यांना घालून द्या त्या क्षणापासून तुमचे सर्व दुःख दारिद्र्य भोग निवारण झालेले आहे भोगी म्हणजे भोग सर्व भाज्या एकत्र करून तीळ लावून भाजीचा नैवेद्य जी व्यक्ती असा नैवेद्य देवांना दाखवते तिच्या आयुष्यातील सर्व दुःख असेल त्रास असेल चिंता असेल भोग असेल संपूर्ण नष्ट होतात आणि त्या व्यक्तीला सुखाची समृद्धीची आणि लक्ष्मी मातेची प्राप्ती होते म्हणून सर्वांनी या दिवशी भोगीच्या दिवशी सकाळी स्नान करून झाल्यानंतर सूर्यनारायणाची पूजा करा दिवसभर चांगले कर्म आपल्याकडून होतील तेवढे करायचे आहे आणि भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीचा नैवेद्य बाजरी बाजरीची भाकर मुळं मुगाची डाळ घालून खिचडी असा नैवेद्य म्हणजे साद्र संगीत आपला पारंपरिक जो नैवेद्य असतो तो, तो देवांना जरूर दाखवायचा भोगीच्या दिवशी पौष शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहे म्हणजे ही पौर्णिमा तेरा तारखेला पहाटे पाच वाजून दोन मिनिटांनी पौर्णि पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्ती आहे म्हणजे तेरा तारखेला अगदी सकाळी पहाटेपासून ते उत्तर रात्री तीन वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा तिथी आहे याच दिवशी सोमवार आहे बऱ्याच मंडळींचे सोमवारचे व्रत असते म्हणजे पशुपती व्रत असेल किंवा सोळा सोमवारचं किंवा तुम्ही सोमवारचं व्रत करत असाल मग त्यांनी भोगीच्या दिवशी सोमवारचे किंवा पशुपती व्रत किंवा इतर व्रत असेल करावे का बऱ्याच मंडळींना असा प्रश्नसुद्धा पो पडलेला असेल भोगीची भाजी खाऊन आपण उपवास सोडावा का तर तुम्ही देवांना शिऱ्याचा नैवेद्य दे आपण गोडधोड काहीतरी करणारच आहोत आता पशुपती व्रत असलं तर आपण गव्हाच्या पिठाचा किंवा रव्याच्या शि पिठाचा शिरा आपण देवांना दाखवतोच महादेवांच्या मंदिरात आणि मग एक त्यातला भाग घेऊन घरी येतो आणि त्यावर आपण उपवास सोडत असतो तर तो प्रसाद तर खायचाच आहे त्याबरोबर तुम्ही मुगाची खिचडी भोगीची भाजी तीळ लावून केलेली भाकर आपण तूप टाकून या वस्तू या दिवशी खाऊनच उपवास सोडायचा आहे भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीचा नैवेद्य सर्व देवांना दाखवून आपण जेवणार आहोत मग आपण त्या भाजीवर उपवास आपण सोडू शकतो असं काही मनात आणू नका की भोजी भोगीच्या भाजीत वांग असतं किंवा वालाच्या शेंगा इतर भाज्या असतात तर या दिवशी या भाजीला खूप महत्व आहे मान आहे या भाजीचा भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीला सर्व भाज्या मिक्स भाज्यांना खूप मान आहे आणि तोच मान आपण म्हणजे देवांना नैवेद्य दाखवून आपण या दिवशी भोगी साजरी करत असतो मग या भाज्यांवर आपण उपवास सोडू शकतो असं मनात कुठलेही विचार आणू नका की आपण या भाजीवर उपवास सोडू शकतो का तर जसं आपण दर सोमवारी तुम्ही व्रत करत असाल पूजा करत असाल पशुप्रपती व्रत करत असाल सकाळी पूजा संध्याकाळी देवांचे इथं नैवेद्य घेऊन दु दिवे लावतो आपण अगदी तशाच पद्धतीने तुम्हाला व्रत करायचं आहे यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही तुम्ही भोगीच्या दिवशी तुमचे जे सोमवारचे व्रत आहे तुम्ही अखंड करू शकता कुठलाही खंड पडू देऊ नका जरी पौर्णिमा आहे सोमवार आहे भोगी आहे तुमचं व्रत अखंड करायचं आहे आणि संध्याकाळी जसा आपण उपवास सोडतो अगदी तशाच पद्धतीने मग तुम्ही भोगीची भाजी खाऊन जरी उपवास सोडला तरी काही नाही फक्त आधी काहीतरी गोडाधोडाचं खा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे ज्यांना सत्यनारायणाची पूजा करायची आहे तुम्ही तीसुद्धा करू शकता अगदी दिवस रात्र पौर्णिमा तिथी आहे भोगी आहे म्हणून काही वाईट दिवस नाही सोमवार आलेला आहे शाकंभरी पौर्णिमा आहे नवरात्र उत्सवाची समाप्ती आहे या दिवशी शाकंभरी नवरात्र उत्सवाची समाप्ती या दिवशी आहे म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता भोगीच्या दिवशी पौ शाकंबरी पौर्णिमा आहे संध्याकाळी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे आता देवीची सेवा करायची म्हणजे काय आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करा जरी भोगी आहे स सोमवार आहे तरी पण मंगल कलश नक्की स्थापन करा त्याचबरोबर देवी आईला एक पानाचा विडा तांबूल नक्की अर्पण करायचा आहे तुम्ही शाकंबरी नवरात्रीत अर्पण केला असेल तर मग तुम्ही या दिवशी नाही अर्पण केला तरी चालेल पण तुम्हाला अर्पण करायचा असेल तर चालेल तुम्ही करू शकता नंतर तुम्ही संध्याकाळी त्याचा प्रसाद स्वरूप पती पत्नीने खायचा आहे देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर किंवा स्त्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे अकरा वेळा एकवीस वेळा नक्की कुंकुमार्चन करायचं आहे त्याचबरोबर देवी आईला एकवीस लवंगांची आ, सेवा नक्की महिलांनो नक्की करा ही सेवा तर काय करायचं आहे एकवीस लवंगा फुलाच्या चांगल्या लवंगा बघून घ्यायच्या आहे आणि एकवीस वेळा तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा तुम्हाला एकवीस वेळा नवारणव मंत्र बोलून त्या लवंगा तुम्हाला देवी आईजवळ एक वेळा मंत्र म्हणायचा किंवा नवारणव मंत्र म्हणायचा एक लवंग देवी आईला अर्पण करायची पुन्हा देवी आईला म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस लवंगा एकवीस वेळा कुलदेवीचा मंत्र किंवा नवार्णव मंत्र बोलत बोलत तुम्हाला देवी आई समोर एखादी वाटी लहानशी ठेवून घ्या आणि त्या वाटीत दे देवी मंत्र बोलत लवंग अर्पण करायचे त्या लवंगा ठेवून द्या दुसऱ्या दिवशी संक्रांतीला सकाळी आंघोळीनंतर आपण जेव्हा पूजा करू देवघरात त्या लवंगा काढून घ्यायच्या एखादा छोटासा लाल किंवा पिवळा रंगाचा कपडा तुमच्याकडं पांढरा असेल कपड्याचा प्रॉब्लेम नाही कोणत्याही रंगाचा घेऊ शकता त्यात त्या लवंगा नीट बांधून घ्यायच्या आहे गाठ बांधून घ्या आणि या लवंगा महिलांनो तुमच्या पर्समध्ये ठेवा कायम कुलदेवी माता लक्ष्मी तुमचे रक्षण करेल कशाची तुम्हाला बाहेरची बाधा असू दे नजरबाधा असू दे कशाची तुम्हाला भीती उरणार नाही राहणार नाही त्याचबरोबर तुमची पर्स पाकिट कायम पैशांनी भरलेलं सुद्धा राहील आता माझ्या काही मैत्रिणींना वाटत असेल आपण चार दिवसात वगैरे त्या लवंगांना हात लावू तर तुम्हाला ही भीती असेल एखादा कप्पा म्हणजे जो मध्ये कप्पा असतो तुम्ही त्यात ठेवून दिला तरीही चालेल पण तरीही तुम्हाला वाटत असेल की चार दिवसात वगैरे आपले हात लागेल मग तुम्हाला ती तिजोरीत ती पोटली ठेवायची असेल तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरादाराला एक रक्षा कवच मिळावं म्हणून तुम्ही मुख्य दारात घरात मुख्य दारात आतून ती लवंगांची पोटली बांधून देऊ शकता तुमच्या घराला मुलाबाळांना कधीच कुणाची नजर बाधा होणार नाही घरात कशाची कमी पडणार नाही अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे म्हणून अशी एकवीस लवंगांची सेवा नक्की करा पौष पौर्णिमा आहे तेरा तारखेला नक्की महिलांनो अशी पोटली तुमच्या मुख्य दारात बांधा किंवा तुम्ही ती पोटली तुमच्या पर्समध्ये ठेवा तिजोरीत ठेवा खूप तुम्हाला छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही पैशाला पैसा टिकून राहील कशाला तुम्हाला कमी पडणार नाही आणि कधी तुमच्या घरादाराला लेकरा बाळांना कुणाची नजर बाधा होणार नाही भोगीच्या संध्याकाळी आपल्या देवीची किंवा देवांची कापूर आरती जरूर करा आणि कापुरासोबत तुम्हाला फक्त दोन लवंगा जाळायच्या आहे चांगल्या फुलाच्या दोन लवंगा घ्या आणि एक तेजपत्ता आहे तेजपत्त्याचं पान पौष पौर्णिमेला आपल्या घरात जाळाच महिलांनो आणि हा धूप अगदी कोपऱ्यात फिरवून द्यायचा आहे तुमच्याकडं लोबान असेल गुगल असेल त्या कापरासोबत तेजपत्ता लवंग लोबान किंवा गुगल संपूर्ण घरात जाळा आणि छान असा तो धूप घरभर फिरवून द्या घरातील सर्व नकारात्मकता असेल पितृदोष असेल वास्तुदोष ग्रहदोष शत्रुदोष अडचणी तुमच्या पाठीमागे काही भोग असतील त्रास असेल संपूर्ण नष्ट होतील म्हणून एक तेज पत्ता नक्की जाळा जीवनात सुख समृद्धी आरोग्य नक्की लाभेल घराची मुलाबाळांची इतकी हवी तशी प्रगती होणार आहे म्हणून पौष म्हणजे शाकंबरी पौर्णिमेला हे सा